विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
अहो सासरा माझा दिसतो कसा,
सासरा माझा दिसतो कसा,
सासरा माझा दिसतो कसा,
सासरा माझा दिसतो कसा,
विठेवरी उभा विठ्ठल जसा,
विटेवरी उभा विठ्ठल जसा,
विठेवरी उभा विठ्ठल जसा,
विटेवरी उभा विठ्ठल जसा.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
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 सासू माझी दिसते कशी,
सासू माझी दिसते कशी,
अहो सासू माझी दिसते कशी,
सासू माझी दिसते कशी,
विठ्ठला जवळ रुक्मिणी जशी,
विठ्ठला जवळ रुक्मिणी जशी,
विठ्ठला जवळ रुक्मिणी जशी,
विठ्ठला जवळ रुक्मिणी जशी.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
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 अहो धीर माझा दिसतो कसा,
धीर माझा दिसतो कसा,
अहो धीर माझा दिसतो कसा,
धीर माझा दिसतो कसा,
चोख्या जवळ नामा जसा,
चोख्या जवळ नामा जसा,
चोख्या जवळ नामदेव जसा,
चोख्या जवळ नामदेव जसा.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
ननंद माझी दिसते कशी,
ननंद माझी दिसते कशी,
अहो ननंद माझी दिसते कशी,
ननंद माझी दिसते कशी,
डोहीवरी तुळस जनाबाई जशी,
डोईवर तुळस जनाबाई जशी,
डोहीवरी तुळस जनाबाई जशी.
डोईवर तुळस जनाबाई जशी.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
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 पतिदेव माझे दिसते कसे,
पतिदेव माझे दिसते कसे,
अहो पतिदेव माझे दिसतात कसे,
पतिदेव माझे दिसतात कसे,
हातात टाळ वारकरी जसे,
हातात टाळ वारकरी जसे,
अहो हातात टाळ वारकरी जसे.
हातात टाळ वारकरी जसे.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार अहो नातू माझा दिसतो कसा,
घालते तुला. नातू माझा दिसतो कसा,
अहो नातू माझा दिसतो कसा,
नातू माझा दिसतो कसा,
अंगणात खेळतोय कृष्ण जसा,
अंगणात खेळतोय कृष्ण जसा,
अंगणात खेळतोय कृष्ण जसा,
अंगणात खेळतोय कृष्ण जसा.
विठ्ठला आठवण येते मला न तुषार
तुषार घालते तुला विठ्ठला, आठवण येते मला न तुषार घालते तुला.
विठ्ठला आठवण येते
मला न तुषार घालते तुला. विठ्ठला आठवण येते मला न तुषार घालते तुला.
छान वाटलं सगळ्यांना भेटून. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. मावशी नाव घेत आहेत आता. हा मावशी घ्या.
नेत्राच्या करंजीला प्रेमाचं सारण, नेत्राच्या करंजीला प्रेमाचं सारण, भगतसिंगचं नाव गेलं आज भारुडाचं होतं कारण.
अरे वा, खूप छान. विठ्ठलाच्या चरणाशी तुळस ठेवते वाकून आणि रोहनरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
हे पण जमतंय बरं का, घालते सुपानं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने, हे पण जुळतंय त्यात.
विजय कुठे?
हो हो, जुळतंय जुळतंय.
हो हो छान जुळतंय.
किती वर्ष आहे काकांचं?
80
आणि 80 वर्षामध्ये भारूड अगदी नाचून नाचून करतात.
भारूड पण करतात नाचून, आणि किती उंच आपण येतोय तर त्यांनी एवढ्या उंच होते तोवर विना घेऊन.
हा. आणि तुमचं वय किती त्यांच्यापेक्षा?
76 माझं,
त्यांचं 76 आणि 2 गज कमी, 76.
दोनच कमी.
माझं 74 आहे.
तुमचं 74 आहे.
पुढच्या वर्षी तुम्ही फुकटमध्ये येताय, अजून नाही. <laughs> आता लाडक्या बहिणीत शिरला तर शिरला.
फुकटच्या आशात नको, पांडुरंगानं आपल्याला सगळं दिलंय.
हा
बरोबर, अगदी अगदी मनासारखं बोलात. फुकटची अपेक्षा का करावी? पांडुरंग एवढा देतो की माझ्या हातचं टाकीन आणि माझी पुण्याई कमवेन.
दुसऱ्याच्या काठीचा आधार का घ्यावा आपण?
क्या घ्यावा, अगदी बरोबर म्हणा.
मग
अगदीच नाहीच आहे आपल्याकडे तर ती गोष्ट वेगळी, आपण घेतो आहार.
वेगळे. हा.
भारूड भारूड मी पहिल्यांदा ऐकलं आणि माझे डोळे भरून आलं, मन भरून आलं आणि अंगाला अक्षरशः शहारीत होते की किती छान, काही क्षणासाठी का होईना पण तुम्ही विठ्ठलाची उपमा दिली म्हणजे ते नखर नाही.
शेवटचं एक कडवं म्हणते, विठ्ठल झाला एक कडवं शेवटचं म्हणते. एका जनार्दनी माझ्या चोळीची भाई, त्यावर काढली मुक्ताबाई, त्यावर काढली मुक्ताबाई, आणि झगाव माझा झगा, झगाव माझा झगा, शिवला होता कवा, शिवला होता कवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. जगायचं
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, खूप सुंदर भारूड. आणि हे भारूड ऐकून आम्ही भारावून गेलो खरंच. बरं झालं आज आम्ही इथे आलो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटलो.
योगा योग
मी नाही भेटली, पंढरीने आणला, विठ्ठलाने आणला आम्हाला इथे.
आनंदी आनंद झाला. पण ह्याबद्दल एक टाळी उद्या ताईंच्या बद्दल.
हो दीदी खूप हुशार आहेत.
मी
मी कुठे नाव घेते सांग आता, कानात सांगते मला.
मी एक घेऊ का नाव?
घे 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 राणी,
हा लगेच घ्या आणि मग दुसरं माझ्या कानात सांगा.
उत्साह आहे
काय लोणचं घालायचं काय नावाचं?
हा मग
अक्षदा टाकलेत किती लोकात.
गणपतीला वाहते दुर्वा, महादेव शंकराला वाहते बेल, विठ्ठलाला वाहते तुळस, प्रकाशरावांचं नाव घेते मला नाही आळस.
ते तुळस मला नाही आळस.
अरे वा, आता तसंच तूही घे.
जास्वंदीची फुलं गणपतीला वाहते सुखानी, अमोलरावांचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपांनी.
वा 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 वा.
छान छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, रोहन रावांचे नाव घेते Ramkrishna Hari.
Hari वा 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 वा.
Thank you thank you. आता विजयाच्या सासूरवाडीतले सगळे, तर त्यांची ओळख.
अजय पवार दादा ज्यांना आपण कॉल केला होता त्यांच्या आई.
कशी चालली दिंडी?
छान, सुंदर.
वारी काय म्हणते?
छान, बरं वाटते अगदी. काही घरचं काय आठवण होत नाही, काही नाही, काही नाही.
बरं वाटतंय. संसाराला सगळा विसर पडतोय.
सगळं विसर पडतोय.
आहे ना?
होय, 45 वर्षाची वारी झाली माझी.
अरे वा, खूप सुंदर.
हा, प्रवचन करते मी.
आमचे अतिशय ॲक्टिव्ह असे अजय पवार दादा जे प्रांत अधिकारी आहेत पुणे विभागामध्ये, त्यांच्या मातोश्री आणि त्यांच्यामुळे हे भाग्य लागलं आहे वारीचं की आज आमची पण इच्छा झाली. माझी ही पहिलीच वारी आहे आणि इथून पुढे आता चालू राहील. आमच्या मावशी, सगळ्यात खास सातारच्या मावशी, माझ्या मम्मींच्या बहीण आहेत ह्या.
रामकृष्ण हरे.
आणि सासू आई हे सगळे शब्द बाजूला, म्हणजे आईचा विसर पडेल अशा आमच्या मावशी आहेत आणि तशा आमच्या मम्मी आहेत. त्यामुळे माहेरची ओळख नंतर करून देतो आम्ही. सासर सांगताना असं आम्हाला थोडंसं अवघडल्यासारखं होतं, पण हेच आमचं माहेर आहे.
बोलावा विठ्ठल, पावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी.
हे श्रीदादा, हे त्यांच्या मिसेस.
नमस्कार. माझी मामे बहीण वीणाताई राहीरकर, ज्या पुण्याला असतात, ॲडव्होकेट आहेत त्या. त्यांचे वडील आणि त्यांचे आजोबा ह्या दिंडीचे चालक होते फार पूर्वीपासून आणि सर्व वैष्णवांना व्यवस्थितरित्या वारी करण्यासाठी जे काय प्रोत्साहन किंवा ज्या काही साधनांची उपलब्धता लागते त्या सर्व साधनांची उपलब्धता, वेळ आणि आर्थिक नियोजन ह्या सगळ्याच गोष्टी राहीरकर कुटुंबीय करतात पुण्याचे. आणि यात
त्यासाठीच मी एक दोन ओळी म्हणते अभंगाच्या. आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंखी मंजूळ बोलत सेवाणी, साळुंखी मंजूळ बोलत सेवाणी.
वाचा त्याची
मी हरिभक्तपरायण राधेश्याम महाराज सातारकर या सातारकर घराण्याचा वारसा सद्गुरू कृपेनं आणि दादा महाराजांच्या आशीर्वादानं माझ्यापर्यंत आलेला आहे आणि तो वारसा पूर्णपणे चालवण्याचा संतांच्या आशीर्वादानं मी प्रयत्न करत आहे. पण संतांचं प्रमाण आहे, सोपेवर आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. या उक्तीनं आपल्याला संतांनी मार्ग घालून दिलेला आहे. वास्तविक पाहता सर्वांनीच या मार्गावरती येणं गरजेचं आहे आणि हा आनंद, हा सुख सोहळा स्वर्गी नाही हे जे म्हटलेलं आहे संतांनी, हे काही चुकीचं नाही. आणि हा सोहळा या वारीतच पाहावायला मिळतो आणि सर्वांनी याचा आनंद आत्मसात करून हा सोहळा अनुभवावा. याची देही आणि याची डोळा. रामकृष्ण. पुंडलिक पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु दादा महाराज, श्री गुरु भाऊ महाराज, जरंडेश्वर महाराज की जय.
उपवासाचा पदार्थ आहे सगळे.
वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी, ताक, शेंगदाण्याचा लाडू, खिचडी,
वरीचा भात आहे, शेंगदाण्याची आमटी, ताक, शेंगदाण्याचा लाडू, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे चिप्स आहेत, बटाट्याची भाजी आहे. सगळे उपवासाचे सगळे पदार्थ आहेत.
एकादशी.
आणि केळं हे बघा, एकादशीचे हे बघा, आणि केळं. एक लॉट इकडनं येतोय आणि एक काही जण तिथून जात आहेत. मग ते जात असताना हा रस्ता बंद केला जातो आणि हे निघाले का तो रस्ता बंद केला जातो. कारण काय होतं ना, जर एकत्र सगळे घुसले ना सगळ्याची चुकामुक होते. गर्दीच्या भरामध्ये इकडे जायचं तर इकडे घुसा, तिकडे जायचं इकडे घुसतात, सगळे मिक्स होऊन जातात आणि काहीच कळत नाही.
ह्या सद्गुरू आहेत, सद्गुरू श्री वेणाभारती महाराज. नाशिकला त्यांचा कपिकुल सिद्धपीठम हा आश्रम आहे. सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या अनन्य शिक्षा आणि साक्षात्कारी स्त्री संन्यासी संत आहेत. गेले 24 वर्ष त्यांचं संन्यास व्रत आहे आणि आता संपूर्ण अन्नत्याग आहे, त्याच्यामुळे त्यांना भिक्षेचा अधिकार प्राप्त झालेला आहे. त्यांच्या आश्रमातनं ह्या सिद्ध केलेल्या सर्व गोष्टी आपल्याला इथे स्टॉलवरती मिळतात.
आता आम्ही आलेलो आहोत चंद्रभागेच्या तीरी आणि इथे एक लहान मुलगी छान डोंबाराचा खेळ खेळते.
उडी मारून झाली बा.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. रामकृष्ण हरी मंडळी, आता मी आहे चंद्रभागेच्या तीरी आणि पहा किती गर्दी आहे. सगळेजण आलेले आहेत चंद्रभागेच्या तीरी आंघोळ करण्यासाठी. असं म्हणतात की चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्याने पाप धुतली जातात.
आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून कालपासून आम्ही 8 तासांमध्ये ट्रॅफिकमध्ये आहेत आणि या भक्तिमय आनंदमय वातावरणामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. अत्यंत आनंद आहे, आमच्या चंद्रभागेत स्नान झालेलं आहे आणि खूप आनंद आम्हाला या ठिकाणी आज द्विगुणित झाले आहे. आजच्या या एकादशीच्या पर्वावर मी सर्व भाविकांना एकादशीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन तथा DNA 136च्या वतीनं मी या ठिकाणी सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. म्हणजे इथे आला का सगळ्यांना घराची आठवण येत नाही,
सगळ्या गोष्टी आठवण येत नाही.
येत नाही.
हा हा.
संसाराचा गाढा तिथंच विसरतो आणि भक्तीमध्ये तल्लीन होतो सगळेजण.
तल्लीन होतो. आणि आमचं गुरुदेव
बरोबर, असंच झालं पाहिजे. बघा,
पांडुरंग आहे.
भजनी मंडळ आहे माऊली.
आयुष्यभर तर संसारच करायचा आहे.
संसार काय चंद्रभागे स्नान केली माऊली
तर
मग
आम्ही.
चांगलं.
हे आमचं मंडळ आहे माऊली. हो, रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आम्हालाही प्रसाद मिळालेला आहे माऊलीचा.
गेल्या 2 तासांपासून आम्ही चालतच आहोत, रस्ता शोधतोय. इकडनं पुढे, बस इकडनं थोडंसंच पुढे आहे. मग पुढच्या चौकातून लेफ्ट घ्या, पुढच्या चौकातून उजव्या हाताला वळा, पुढच्या चौकातून डाव्या हाताला वळा. असंच गेल्या 2 तासापासून ऐकतोय आणि आपले चालतोय चालतोय, चौक काय येत नाही, डाव्या हाताला काय वळत नाहीत. आणि तिकडनं पुढून गेला का पुढून पुढे पुन्हा पुन्हा विचारलं का पुन्हा म्हणतात इथंच आहे पुढं, इथंच आहे पुढं. पाय इतके दुखायला लागले तर काय सांगायलाच नको. आता गाडी काय दिसत नाही, गाडी आहे का गेली? ड्रायव्हरला वाटलं असेल हा गेला वाटतं, काय येत नाही. आता जाऊया आपण पण आपल्या घरी. आहे आहे गाडी तर दिसतीये. आज सकाळी उठल्यावर तर असं वाटत होतं की आज मी पोचते का नाही मुखदर्शनाला, पण आतमधून एक वेगळी एनर्जी पण होती. म्हणजे डोक्यामध्ये असं होतं की मी कदाचित नाही पोचू शकणार, पण मनामध्ये असं होतं की नाही मी पोहोचणार, जाणार. पण भक्ती जी पाहायला मिळते वारीमध्ये आल्यावर अप्रतिम. आणि असं नका समजू की त्यांच्याकडे घरदार नाही राहायला, जे वारीला येतात सगळे श्रीमंत असतात, चांगले गडगंज श्रीमंत. पण इथे आल्यानंतर सगळ्यांना संसाराचा विसर पडतो. ज्या परिस्थितीमध्ये असतील त्या परिस्थितीमध्ये ते झोपतात. पण घरी असताना किती किरकिर करतं, एसी नाही चालत, पंखा नाही चालत, यम नाही चालत, गादीच नाही बरोबर, एवढ्या भारी भारी गाद्या असतात त्याच्यावरती झोप नाही लागत. पण इथे लादीवरती सुद्धा छान गाढ झोप लागते. आमचा नेक्स्ट स्टॉप आम्ही घेतलेला आहे सोलापूरमध्ये. सोलापूरच्या निसर्ग हॉटेलला आलेलो आहोत जेवायला. हो ना, कुणी सांगितलं का तुझ्या?
अक्का, फलटणच्या अक्कांनी, ताईंनी.
त्या फलटणच्या अक्का ताईंनी सांगितलं की सोलापूरला जा तुम्ही आणि निसर्ग हॉटेलमध्ये जेवा. आणि माझा भाऊ सागर बागुल, तर त्यांनीही सांगितलं की तू निसर्ग हॉटेलला जा जेवायला, तुला जेवण आवडेल.
छान आहे हॉटेल.
आणि खूप मोठं आहे, सिटिंग मोठी आहे चांगली. आता बघूया जेवणाचं काय.
अमिताभजी येऊन गेले.
हा का, अरे वा, फोटो आला अमिताभ बच्चनचा. अमिताभ बच्चन पण येऊन गेले. अमिताभ बच्चन हाय क्या. जेवण आलेलं आहे. हिने धपाटे दही, हिला धपाटे दही खायचे, मला थाळी खायची होती, बाकीच्यांना दाल खिचडी खायची होती. सगळ्यांनी आपापल्या आवडीप्रमाणे मागितलेलं आहे आणि मी सांगितलेलं आहे माझी थाळी सगळ्यांनी शेअर करायची आहे असं. आणि थाळीमध्ये मस्त 2 भाज्या आहेत, एक आहे शिमला मिरची आहे आणि हे पिठलं आहे, बाजार आमटी काही वाटते, हा तीच ती बाजार आमटीच दिसते. सो ही आहे बाजार आमटी. इथे दिलेली आहे गोडी डाळ, दही दिलेलं आहे, लोणचं दिलंय, चटणी दिली आहे आणि शेंगदाण्याचं कूट दिलेलं आहे आणि मस्त छान गरम गरम मोठ्या चपात्या दिल्या आहेत, भाकऱ्या नाही, 2 गरम गरम चपात्या दिल्या आहेत. ही आहे महाराष्ट्रीयन थाळी जी मी घेतलेली आहे ती. आणि आमच्या ताईसाहेबांनी घेतलेलं आहे काय ताई,
दही.
धपाटे आणि दही आणि त्याच्यासोबत ही चटणी.
हो.
पहिला घास मी ना मस्त छान पिठल्याचा घेते.
छान झणझणीत तिखट आहे पिठलं. बाजार आमटीची टेस्ट बाकी आहे, सेम तीच आहे की वेगळी आहे, ती टेस्ट नाही आहे, पण छान आहे ही पण. चला आता जेवून घेते आणि जेवूनच भेटते. आणि या आहेत आपल्या क्रेझी फूडी फॅमिलीच्या फॅमिली मेंबर. ताई नाव सांगा ना तुमचं.
स्वाती जाधव.
स्वाती जाधव. आणि ताईंनी मेसेज केला होता की ताई तुम्ही जर इथे येताय तर निसर्ग हॉटेलला जेवायला नक्की या.
नक्की जेवायला या. हो.
आणि बघा त्यांच्या मनातलं आम्ही कसं न न वाचताच ओळखलं.
ओळखलं.
मेसेज बिसेज काही वाचलंच नाही झालं, पण त्यांनी अचानक आता पाहिलं तेव्हा ते आले आणि त्यांनी सांगितलं, ताई मी तुम्हाला 2 दिवस पूर्वीच मेसेज टाकला, तुम्ही पंढरपूरहून जाणार आहात तिथे तुळजापूरला, तर या इथे निसर्ग हॉटेलला.
वाचला नाही. हा. जाणार आहात तुळजापूरला तर या इकडे नक्की. तुम्ही वाचा घरी गेल्यावर बघा मी टाकलाय का नाही मेसेज. <laughs>
अहो पण तो मेसेज असाच पोचला ना, माऊलीने असाच पोहोचवला बघा. आणि बरोबर निसर्ग हॉटेलला चालू आम्ही जेवायला.
पाठवलं तुम्हाला. <laughs> हा.
छान होता जेवण.
जेवण मस्त होतं ना? आवडलं का?
आणि काय सगळ्यांचे उपवास होते म्हणून सगळ्यांनी असं थोडं थोडंसंच खाल्लं. तर तो उद्या उपवास सोडतात, पण तब्येत ऑलरेडी सगळ्यांची खराब होती आणि माझी थोडी जास्तच औषधं पण घ्यायची होती.
हा. म्हणून
तर म्हटलं जान आहे तो जहान आहे, थोडंसं खाऊन घेऊ, कारण की गोळ्या खायच्या आहेत आपल्या.
खाऊन. हा.
असंही गोळ्या खाऊन उपवास सुटलेलाच आहे. <laughs> म्हटलं राहू दे, आता दिवसभर नाही काही खाल्लंय, म्हणजे साबुदाण्याची खिचडी वगैरे ह्याच्यावरतीच होतं ना, आणि मी ते जास्त खाल्लं का मग ॲसिडिटी होते, म्हणून म्हटलं चला.
हा. हम्म.
डॉक्टर साहेब गोळ्या काढतायत, आता जेवण झालं ना तुझं, आता इथेच गोळ्या खाऊन घे आणि नंतर मगच पुढे जा. या ताईसाहेब द्या गोळ्या, द्या गोळ्या, द्या गोळ्या, बरं व्हायचं उद्या. आणि एक्झॅक्ट 15-15 मिनिटांनी आठवण करून देते आणि देते त्या गोळ्या. मी असते तर एक खाल्ली असते आणि दुसऱ्या गोळीला विसरूनच गेली असते.
ती बरी व्हायला पाहिजे ना, नाहीतर व्हिडिओ मला करायला लागते. <laughs>
ही पण भारी आहे. ही मोठी आहे का साईजने?
डबल.
अच्छा डबल आहे. जरा आईंसाठी छान चादर घेऊन जाते सोलापूरची, त्यांना आवडतात ना. छान जाड आहे. ही द्या, ही छान वाटतो ना कलर हा.